का ग तशी करते तू? हा.
ए अगं.
तुला तुला आहे ना, मी तुला गोडी सांगते, शानपणा करू नको जास्त तू. आलीच माझ्या माग माग, पाण्याची सवय लागलेली माग यायची. जातच नसते. आठवणीची ती नाही तरी सवयच लागलेली. का ग तशी करते तू? हा.
ए अगं.
तुला तुला आहे ना, मी तुला गोडी सांगते, शानपणा करू नको जास्त तू.
ते चुकून पडले, कळलं का? निसटलं होतं माझ्या हातातून.
मला काय चुकून पडलंय काय थोबाडे वाहनाची.
तू मुस्काड तोंडाची. ते चुकून पडलं होतं, तुला दिसत नाही का? लगेच पाणी उडवले बडा बडा अंगावर.
लय बोल नको.
नाहीतर हटकुऱ्या वाहनाचीच आहे तू.
मी नाही हटकत, तूच हटकुरे वाहनाची.
गप मुस्काड तोंडे. सगळं भिजवलं.
काय मग अशी तुला सवय झाली काय मग अशी करते तू?
काय काम केलंय?
काय मग तुला सवय लागलेली?
नाहीतरी तुला भांडणं काढायची सवयच आहे. इथं माणसाच्या हातातून निसटलं नाही निसटलं की लागली भांडणं काढायला.
मला दिसतंय निसटलं काय केलंय तू?
काय केलंय?
तुला तिकडे दगड होती, तिकडे बसायचं. तू काय माशी का करते का?
का तुला तुला विचारून बसायचं का मी कुठं बसायचंय ते?
पण तू काय माशी करते? मी धुणं धुणं माझ्या मागं मागं घेते. तुला दुसरं दगड नाही का, दुसरं तळ नाही का, काय नाही?
मला इथंच आवडते. काय करायचं तुला?
मग तुला तुला भांडणच काढायचे होते म्हणूनच तू आलती.
हा, तुला भांडणच काढायचे होते. तुला विचारून नाही येणार मी कुठं बसायचं कुठं नाही. तू काय लय कुठल्या आमदारीन खासदारी नाही लागून गेली.
मी नाही म्हणत मी आमदारी खासदारी, तू जरा शिस्तीत राहा ना मग, जरा नीट धुना कपडे.
हा, तुम्हाला शिस्त कळते का पहिली? इथं चुकून पडलं असेल ते कळत नाही का तुम्हाला?
डोळे आहेत का तुला?
तुम्हाला आहेत का डोळे?
तुला डोळे जर असते ना,
खुशाल बाईने पाणी उडवलंय गार अंगावर.
तुला जर डोळे असते ना, तू माणसं दिसले तुला दिसली असते बसलेली इथं.
हा, माणसं नाही जनावर दिसले मला. काय शहाणी, गप कुत्रे.
तुला आहे ना नीट बोलायचं असतं तर बोल, नाही तर बोलू पण नको.
काय नीट बोलायचं तुला? काय नीट बोलायचंय तुला?
कुत्रे फित्रे म्हणायचं नाही, नाही तर जिपरीत तू ही करीन मी.
काय नीट? हा, मी पण जिपऱ्या धरीन. लय झालं आता, लय ऐकून घेतलं तुला पहिल्यापासून. लय मोठे मोठे, जाऊ दे जाऊ दे म्हणलं, मोठे माझ्या डोक्यावर बसायला लागली.
मला काय तुझ्या डोक्या बस ठावच नाही, मला बस खाली बसायला जागा आहे.
हा, तुला ते देखवतच नसन ग, तुला देखवत नसन म्हणून मुद्दाम भांडणं काढायला लागली.
आणि मला काय का दाखवा ना.
काय देखवा ना काय? आता माझा नवरा उभा राहिला म्हणलं तुला काहीतरी पाहिजे ना खुरापत भांडणं काढायला.
असं झालं का? तुझा नवरा सरपंच झालाय म्हणून तू इतकी रुबाब करते का माझ्यावर? तरी म्हणलं माझ्या जावाचा एवढा रुबाब कस काय वाढलाय बाई मोठ्या जावावर, तो इतकं कस काय रुबाबाने बोलती माझ्या संग.
हा, मोठे जावाला, मोठे जावाला असती का? मोठ्या जावासारखं वागतात का मोठ्या जावाला? मोठ्या जावाचं पुदाक सांगते.
अगं सरपंचाला उभा राहिलाय तुझा नवरा, अजून सरपंच झाला नाही, याचं जरा भान ठेव.
होईन ना, होईन, होणारच आहे, होणारच आहे बघ.
आताच नको हवेत राहू, जरा खाली ये जमिनीवर.
ना मला खाली जर राहिलं ना आवडत, मी हवेतच उडणार. काय करायचं तुला?
मग उड अजून हवेत, मला काय करायची?
हा, उडन ना मग.
मग हवेत उडायचं, आम्हाला रुबाब नाही दाखवायचं तुझं, कळलं ना?
हा, तुला रुबाब कोण नाही दाखवत. तुला ते डोळ्यात तुझ्या सलाय लागले मी म्हणून तुला वाटायला लागलं कधी मी हटकून भांडणं काढते म्हणून काढलं.
ते मला नाही वाटलं हटकून भांडणं करायचं, तुला वाटलं आता काय मी सरपंच बाई होणार म्हणून माझा रुबाब आताच दाखवायला सुरुवात करावा म्हणून इथं माझ्यापाशी आली कपडे धुवायला.
हा, नाही तर काय मला दुसरं कोण सापडलंच नाही रुबाब दाखवायला, तूच सापडली तेवढी शहाणी.
मग दुसरं कोणी बोलतेच का तुझ्या संग माया मी सोडून?
हा, मस्त बोलत्यात.
तू कशी सगळ्याला माहिती, अख्ख्या वाडीला माहिती, तू नको सांगू मला.
हा, असू दे ना, तू पण कशी ते सगळ्यांना माहिती.
आता शिक ना, तुझा नवरा उभा राहिलाय त्याच्यामुळे ना जरा खालीच चल.
कळलं ना?
मला माहिती आहे माझ्या नवऱ्याची 100% गॅरंटी, मी तू नको जळू, येणार ते निवडून.
तुला गॅरंटी ना? मग असं गल्ली गल्लीत पोस्टर लावायचं, इथे एक पोस्टर, इथे एक पोस्टर, घराघरा पोस्टर लावायचे, नाही तर अंगणातच एखादं पोस्टर लावा माझा नवरा उभा राहिलाय म्हणून.
हा लावेन ना, लावेन ना, लावेन, तेवढं पण करीन. मला काय दावा.
आणि तेवढं करून सुद्धा येणार नाही तर कळलं ना? सरपंचाला चांगली नियत लागत, तुमच्यासारखी नियत नाही लागत, कळलं ना?
हा तुझी लय चांगली नियत.
माझी चांगलीच आहे, माझी तू नको सांगू.
हा तुमची लय नियत चांगली, तुम्हाला नाही मुद्दाम भांडणं काढायचे, एखाद्या मुद्दाम अंगलट ढकलायचं, हा तेवढं तुम्हाला जमतं बरोबर.
हा का? आणि मला आहे ना,
आणि करून सगळं करून सरून दुसऱ्यावर ढकलायचं.
मला सवय दाखवायची, तुला सवय, मी तसली सवयच नाही मला असली घाणतोयासारखी.
हा दिसतंय दिसतंय दिसताना दिसतंय सवय हाय का नाही.
दिसतंय ना? मग चांगलं बघ, अजून बारीक बघ.
हा बघा ना.
आणि किती तू हवेत उडली ना, तुझा नवरा असा आपटूनच पडणार आहे. तू किती हवेत उड.
तुला कधी देखवण ग, तुला चांगलं झालेलं कधी सहन होईल? हा म्हणून मग ते आपटूनच पडेन आणि हेच होईन.
काय बाई, मला तर मी तर
तेच म्हणलं, हा
मग पडणारच आहे आपटून. मी तर सांगते ना, नेट चांगली लागते सरपंच व्हायला.
तेच म्हणलं तुला देखवणारच नाही ना आमचं चांगलं झालेलं, तुला कसं काय देखवण? तुझ्या नवऱ्यापेक्षा बारीक असून पुढे चाललाय, तुला कसं बघवण?
अगं बाई, आता मला तर काय, मला आम्हाला तर काय, आम्ही तर खाय प्यायलाच माग झालोय.
हा हा मग हाय हाय तिथंच आहे ना तुम्ही, ते पुढे चालला त्याला जाऊ द्यायचं नाही, कसं देखवण?
अगं अजून पुढे जाऊन दे, मला काही करायचं नाही.
हा नुसतं बोलायला, नुसतं बोलायला, पण देखवत तर काय नसते, मनातून नुसतं जाळ धूर निघत असन.
हा का? तुला दिसतो का जाळ निघालेला?
हा दिसतोय नाही का तोंडावर सरळ दिसतंय.
मग विजाव, दिसतोय तर विजवायचं मग.
कशाला विजवायचा पडलाय चटी जण मनाने.
ह्या केरसुनीचं नुसतं कार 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 कसं आहे माणसाच्या माग, थोबाड तोंडीच्या माया लेकरू पडलं तुझ्यामुळं.
जा आधी उचल त्याला. हा
चल बाबू, चल चल
जा पाय देऊन अजून धुतलेल्या कपड्यावर.
चल. अगं नाही माझ्या बाळा, चल चल बाहेर चल चल चल.
लेकरू कुठं चाललंय ते सुद्धा ह्या बाईला भान नाही, पार निम्या अर्ध्या ह्याच्यात चाललं.
तू नको शिकू मला.
हा तू नको शिकवू मला,
गप गप
तुझ्याला बसती
चल आपण घरी जाऊ आता. थांब मी कपडे घेते. हा कुत्र्या वाहनाची ते बेकारी नाही तरी तिला खपतच नाही माणूस पुढे गेला नाही येते माग माग लगेच काय काय.
तुला चांगल्या वानाची वास काढीत येते.
तुला सवयची वास काढायची, मांजरीवाणी नुसतं वास काढीत यायचं.
हा तेच म्हणलं वास काढीत येते, मला करमतच नाही, करमतच नाही. मला दिसली का नाही घरी कुठं गेली कुठे गेली म्हणून येते माग तुझ्या.
तुला काय कामच नाही ना, तेवढंच काम आहे तुला.
कामच नाही ना म्हणलं मी, नाही मला कामच.
तिकडं प्रचार करावा मग इलेक्शनचा, इकडं नाही यावा.
हा इकडं नाही यावा, माझ्या घरचं करतो ना भांडी.
दे पैसे मला, करते धुणं भांडी, म्हातारी काय जातंय
काय गरज पडली माझी, काय गरज पडली?
ना तुला धुणं भांडी करायला कोण नाही.
नाही मी प्रचाराला जाते, तू सांगितलं तसं मी प्रचाराला जाते ना, मग तू माझ्या घरचं, हा मग तसं तू माझ्या घरचं काम कर.
लगेच जायचं प्रचार करायचा सगळ्या गावात. जा, मी करते तुझं घरचं काम, तुला फुल ही जा प्रचार कर चांगला चांगला प्रचार करायचा, पण यायचंच नाही घरी, तिकडच राहायचं.
हा फुली लय करून जमणारी तुला तर तेवढं लय बरं आहे ग, नाही आलेले घरी नाही आलेले तुला तर लय चांगलं आहे. आधीच पहिल्यापासून खपतय आणि आता तर लयच जळायला लागली
हा ना? का सरपंच तुझं नवरा म्हणून जायला लागली ना?
म्हणून. हा तेच म्हणलं म्हणूनच काय या बाईच्या नादी लागायचे असल्या.
हा नको, तुला कोणाच्या नादी लाग माझ्या म्हणून, तुला होऊन आली तू नादी लागायला.
हा कशाला कुणाला तरी नादी लागायला इथं टाइम आहे.
चाली सांगायला मला ही लय शानी पडली.
हा तुला काय सांगू ग, तुला शहाणी.
तू तुझा उद्योग बघ, मला नको सांगू.
हा मी माझाच उद्योग बघते, तुला नाही सांगत, तुला नाही माझ्या उद्योगाच्या पंचायत दिल्या.
थोबाड तोंडाची. हा पंचायतीला तर काय बरं, तू अजून कसं का करते ग? का म्हणून पाणी उडती माझ्या अंगावर?
ये शर्ट सोडा त्याला, तुला मी सांगते.
सोड. हा का शर्ट काय तुला सोड थोबाडे.
ये ताय ढकलून देईन, लय शहाणपणा करायचं नाही.
तुला पण दिन, कळलं ना? सोड गपचूप हा. तुला सांगते, शर्ट फाटन बरं का, माझ्या नवऱ्याचा शर्ट आहे.
फाटू दे फाटला तर. तुझं नवरा आताच नाही सरपंच झाला तेव्हा लागली मला सांगा नवऱ्याचा आहे. सरपंच झाल्या मग बघू, कळलं ना?
सोड.
सोड सोड, लोकांना शहाणपणा करू.
कळ तुला तू ना
तुझ्या कानाखाली लावीन मी खांदी. साडी सोड माझी. तू ना तू सरपंच तुझ्या घरी गेला नाही तुझा रुबाब दाखवायचा.
तुला सरपंच काय,
तू ना सरपंच तुझ्या घरी कळत बुडी तुला.
तू नाटक नको करू, कळलं ना?
तुला काय वाटलं सरपंच अजून झाली नाही, कळलं ना? होईन तेव्हा बघू मग, झाल्यावर बघू मग, झाल्यावर बघू.
तुला ना तुला सांगते, तू माझा शर्ट सोड सोड.
चल निघ, सोड, निघायचं इथून माझ्या पुढून.
हा चल, सोड सोड, तू पण चल. सोड ना मग तू.
चल हो इकडं. जास्त शहाणपण नाही करायचा.
निघायचं. शहाणपण नाही, तुला सांगते शहाणपणाच्या गोष्टी. माझ्या नवऱ्याच्या अख्ख्या शर्टाच्या गुंड्या तोडल्या.
अजून तोडीन, लय नाटकं नाही करायचे, कळलं ना?
अजून थोडी धरून तळ्यात हा बुडवे ना आता मग मी.
लय रुबाब नाही वाढून द्यायचा, अजून व्हायची, अजून नको रुबाब वाढू असतात.
तू नको तुझा रुबाब वाढू देऊ. तुझा त्या मोठ्या पानाच्या मोठ्या जावाचा रुबाब त्याच पशी ठेव, मला नको सांगू.
मी रुबाब नाही करत, तुला सरपंच व्हायचे ना म्हणून तू रुबाब करते, कळलं ना?
तुला सरपंच व्हायचं होईन ना, तुला कुठं दाखवतंय? कुठं तुझ्या नादी लागायला मला टाइम आहे? मला मस्त
नाही नादी लाग, तुला कोण म्हणलं नादी लाग म्हणून?
मरणाच्या मला काम धंदे पडलेत माझे.
बघ आता तुला प्रचार करायला जायला लागेल नवऱ्याचा, आणि कशाला तू इथं हे करशील? जा प्रचार करायचा, पैसे वाटावा लोकांना, पैसे वाटायचे पैसे,
जाईन ना, जाईन. तू नको जळू, तू नको जळू. हा पैसे वाटेन नाही नाही तर काय करीन.
तर निवडून यायचे नाही, निवडून सुद्धा यायचे नाही, नाही तर दारू पाजावात लोकांना. जा,
पाजन ना त्या नवऱ्याला पहिले पाजते बघ.
माझ्या नवरा पेणारच नाही, कळलं ना?
हा भाऊ कसा नाही पेत.
हा तुझ्या नवऱ्याला पाजून सरपंच कर, नीट जा जरा शिस्तीत.
नीट जा, नीट जा म्हणणार.
भांगार आणि ही लय पडली सज्जन थोबाड्या वानाची
तिकडे जाऊन धुतल्याला परवडेल, हिच्या कुठं नादी लागायचे भंगारबाई.
आली म्हण सरपंच. कुठं जायचं याचा सरपंच आम्हाला लय करणार आहे गावाचं चांगलं हाय माहिती. खाजून आज अवधान आणायची सवयच लागलेली. ओ बा.
अण्णा मला पैसे दे,
अरे पैसे कशाला पाहिजे तुला?
कपडे घ्यायचेत मला.
कपडे घ्यायचेत?
आता तुमचा मुलगा तिथं चांगला दिसला पाहिजे का नाही खरं सांगा.
अरे ते आता इलेक्शन राहिला बाबा, ते म्हणलं तर तुला आता पैसे देऊ, मग त्यांच्याकडून घे कपडे घेऊन त्यांच्याकडून पैसे घे.
इलेक्शनला उभं राहणार नाही, सरपंच पद आहे माझे, तिथं इज्जत आहे, किती इज्जत आहे माहिती ना.
हा
चहा बी पाजायला लागतो त्यांना,
अरे इज्जत हाय खरं आहे, पण आपण बोली काय केली त्यांना?
चहा बी पाजायला लागतो. काय अण्णा तुम्ही असं करता?
त्यांच्याकडून घे तू 20,000 रुपये आण आण कपडे 2-4 ड्रेस हो सरपंच.
अहो तुम्ही द्या की आधी, चहा पाण्याला खर्च करायला लागतो अण्णा.
अरे पण पार्टीकडून घे ना पैसे,
तुम्ही द्या ना नाही का नाही एवढं सांग.
पार्टीने उभा केलाच आहेत ना, मग पार्टीकडून घ्यायचे पैसे.
मग तिथं चहा बी पाजायला लागतच माणसांना मोठे मोठे. आता मोठा होणार नाही ना तुमचा मुलगा, सरपंच व्हायचा, इलेक्शन चाललंय ना.
अरे खरं आहे, तू मोठा होणार आहे, पण त्यांच्याकडून खर्चाची बोली केली ना आपण, त्यांच्याकडून घे, कमी पडत मग देणार मी.
जाऊ द्या मग, काय तुम्ही ऐकतच नाही माझं.
अरे माझ्याकडून तू बापाकडून पैसे मागवतो, तिकडून कमा शिक ना जरा.
अहो अण्णा आपण आधी खर्च करायला लागतो तिथं.
नंतर आपल्याला देतात ती.
अरे आधी करायचं, पण आता ती देणार होती ना तुला. आधी बापाकडूनच खर्च करायचा का सगळा?
आपण करायला लागतो अण्णा.
मग आता आपले पैसे कोणाकोण तरी काढावं लागते. आपल्या काय घरात पैसे आहेत का?
मग कळालं ना पण सरपंच व्हायचाय का नाही तुमचा मुलगा? इलेक्शन लागला नाही ना सोलू चव्हाण.
अहो ते खरं आहे तुझं, खरं झालं, पण तुला आता पैसे आहे का आपल्याकडे यायजवळ? कशाचे पैसे आणायचे?
काय अण्णा द्या कुठून तरी काढून द्या.
मग तू वसूल करशील का त्यांच्याकडून पैसे?
करीन वसूल मी, द्या लागतेच मला कामाला.
बरं ये माघारी.
अण्णा मी आता आवाजतो नटतो बिटतो आणि गावात जातो. हा चला.
बरं बरं बरं, ये माघारी.